महाराष्ट्राचा इतिहास हा इथल्या भूगोलाशिवाय अपूर्णच, याची साक्ष इथले गडकोट पाहताना प्रत्यक्षात येते. आपल्या भौगोलिक स्थानामुळं कधीकाळी बुद्धिबळाचा खेळ जिथे रंगला असा इंग्रज मराठे युद्धातला साक्षीदार म्हणजे malanggad. आज आपण याच मलंगगडावर जाणार आहोत.
सकाळी सकाळी malanggad.
पायथ्याच्या गावापासून समाधी मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायरी मार्ग सुरू होतो. मच्छिंद्रनाथांच्या नावाने प्रसिद्ध असलेला malanggad हा किल्ला शिलाहार राजाने बांधला. कल्याणपासून हाकेच्या अंतरावर पनवेलच्या सीमेवर असणारा हा किल्ला बोरघाट, Bhimashankar व माळशेज घाटांसारख्या घाटवाटांवर नजर ठेवण्यासाठी अगदी महत्त्वाचा. मुंबई, कल्याण आणि पनवेलपर्यंतच्या महत्त्वाच्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी मोक्याच्या जागी असलेली याची जमेची बाजू. गडाचे मुख्यतः तीन भाग, पीरमाची, सोनेमाची आणि बालेकिल्ला. सुरुवातीची धार पार करून वर चढताना उजव्या बाजूला
थोडी वाट वाकडी करून उजव्या बाजूला महादेव मंदिराकडे जाते रस्ता. समोर एक पठार लागते गवतानं भरलेलं. इथे मंदिर आणि त्यामागे किल्ला.
दर्शन घेऊन विरुद्ध बाजूला थोडं खाली उतार आला. समोरच खडकेश्वराचं कातळ शिवलिंग मोकळ्या आभाळाखाली अखंड ऊन वारा पीत चौदिशा निरखीत ध्यानस्थ बसलेलं.
शिवलिंग आहे, दगडाची पिंड आहे.
मग साष्टांग दंडवत घालून तिथेच घरून आणलेला शिधा सोडला आणि पोटातल्या कावळ्यांना दाना पाणी पुरवला. पुन्हा पायरी मार्ग पकडताना गडावर ओझी वाहण्यासाठी आणलेली गाढवं उगाचच रस्ता अडवून उभी होती. मग गाढवांमधूनच मार्ग काढत वर निघालो. थोडा चढ पार केल्यानंतर आणि काही मातीची घरं ओलांडल्यानंतर डाव्या बाजूला वाघेश्वरी देवीचं मंदिर लागलं. देवीचं दर्शन घेऊनच मग पुढे निघालो. मलंगगडाच्या भूगोलाबरोबरच इतिहासही रंजक आहे. इंग्रज Maratha युद्धातला महत्त्वाचा युद्धपट मलंगगडाच्या सानिध्यात रंगला होता. समोर होणारा नवीन ट्रॅक इथून पुढे दर्ग्यापर्यंत येण्याचा मार्ग आणखीनच सुसह्य करणार. 1780 मध्ये इंग्रजांनी गडाला वेढा घातला. गडावर फक्त 300 मावळे. इंग्रजांनी मग पीरमाचीवर ताबा मिळवला, तोफा चढवल्या आणि सोनेमाचीवर हल्ला केला. पण किल्ल्याच्या भौगोलिक स्थानामुळं आणि गच्च रानामुळं मराठ्यांना इथल्या अनेक चोरवाटा माहीत होत्या. त्यामुळे त्यांचा बाहेरच्या जगाशी संपर्क तुटणं संभव नव्हतं. मग सुरू झाला शह काटशहाचा खेळ. अशा प्रकारे मराठ्यांनी अखेरपर्यंत malanggad शर्तीने लढवला. मलंगगडाचा इतिहास खरंच रंजक आणि रोमहर्षक आहे, म्हणूनच समजावून घेण्यासारखा आहे. आज मात्र किल्ला बकालीच्या विळख्यात सापडलाय. जागोजागी कचऱ्याचे, प्लास्टिकचे ढीग दिसतात. भटकी जनावरं मोकाट फिरताना दिसतात. एका दैदिप्यमान इतिहासाचा साक्षीदार उपेक्षेच्या गर्तेत सापडलाय.
दर्ग्याच्या एरियापर्यंत पोहोचलोय.
तसंच पुढं दुकानांच्या गराड्यातून गडाच्या समाधी मंदिरापर्यंत आल्यावर समाधी मंदिराच्या अलीकडे उजव्या बाजूच्या दोन दुकानांच्या मधील बोळातून एक पायवाट डोंगराकडे निघाली. दोन चार घरांच्या गराड्यातून सरळ वाट सोनेमाचीकडे घेऊन जाते. या पायवाटेनं वर चढत निघालो.
आहे का रस्ता?
दर्गा सोडून वर निघालोय, चढणीला लागलोय. ही बघ,
वर एक छोटीशी सपाटी लागली. इथे एक वाट सरळ पाण्याच्या टाक्याकडे घेऊन जाते आणि वर चढणारा पायरी मार्ग गड दरवाजाकडे घेऊन निघाला.
चला ह्या बाजूला जायचं नाही, सरळ पायऱ्या घ्यायच्या आणि वर निघायचं. आणि कातळकोरीव पायऱ्या आणि वर बुरुज. पायऱ्यांचा अनुभव खासच आहे.
या कमी अधिक उंचीच्या बांधीव पायऱ्यांच्या मार्गाने साधारण 20 मिनिटात आम्ही दोन बुरुज शाबूत असलेल्या उद्ध्वस्त प्रवेशद्वारातून गडाच्या दुसऱ्या माचीवर पोहोचलो.
एवढ्या अरुंद पायऱ्या कधी बघितल्या नव्हत्या, रचल्या आहेत
एवढ्या अरुंद असलेल्या पायऱ्या
नव्हत्या बघितल्या. फक्त एक पाय आडवा जाईल.
पायऱ्या अनेक ठिकाणी तुटलेल्या आहेत, तसेच चढ उभा दमछाक करणारा आहे.
आणि या पायऱ्या पार करून इथे बुरुजातल्या दरवाजापर्यंत आपण पोहोचतो.
या माचीलाच सोनेमाची म्हणतात.
आणि वर आल्यानंतर स्वर्ग, समोर उभी कातळ भिंत मलंगगडाची.
या दुसऱ्या टप्प्यापर्यंत म्हणजे सोनेमाचीपर्यंत चढण्यासाठी गिर्यारोहण साहित्याची गरज लागत नाही, पण यापुढील टप्पा सर करण्यासाठी मात्र गिर्यारोहणाचे साहित्य बरोबर असणं व तंत्र माहीत असणं आवश्यक आहे. सोनेमाचीवर आल्यावर समोरच उजव्या बाजूला मलंगगडाची कातळ भिंत दिसली, तर डाव्या बाजूला लांबवर पसरलेली माची. या माचीची रुंदी कमी आहे. माचीला सर्व बाजूंनी तुटलेली तटबंदी दिसत असून त्यामध्ये बुरुज आहेत. प्रवेशद्वाराच्या वरच एक बुरुज आहे. शाबूत तटबंदीत काही जंग्या अजूनही तग धरून आहेत. समोरच जमिनीवर कातळात कोरलेलं एक दार. किल्ल्याचं आणखीन एक वैशिष्ट्य,
हे बघ, इथनं कारण असं दिसतंय उतरायला आहे चान्स.
थांबा, उतरतो 2 मिनिटं. रोशन साहेब चाललेत उतरायला.
खंत राहून जाईल.
ते तर बरोबर आहे.
मला माहित होता, पण मला लक्षात नाही राहिले इथं.
त्यातून खाली उतरण्यासाठी कातळात पायऱ्या कोरलेल्या. पूर्वेकडे उतरणारी चोरवाट तटातून खाली गेली आहे. या पायऱ्यांच्या शेवटी चोर दरवाजा आहे. मग त्या वाटेनं खाली तळात उतरलो. उतरताना अंगावर काटा उभा राहतो.
रोशन हरवला. वा, अरे परफेक्ट आहे रे. इथे तर काय बाकी काय लावायची पण गरज नाही.
नाही नाही, खाली उतरायचा चान्स नाही.
नाही, रोप वगैरे लावायला लागेल ना.
नाही नाही.
एवढी मेहनत करणं वर्थ आहे. बघा वर बघा, आणि हा दरवाजा आणखी खालची घळ अल्टिमेट आहे.
या कातळ भिंतीच्या डाव्या बाजूने पायऱ्या आपल्याला पुढे घेऊन जातात.
माचीवर सुळक्याच्या विरुद्ध दिशेला वाड्याचा चौथरा ओळखू येतो. त्याच्या भोवताली आणखीही काही चौथरे दिसले. पुढे दोन कोरडी टाकी.
इथे कदाचित बुजलेलं टाका असावं.
सरळ कातळ भिंतीला उजव्या बाजूला ठेवत पायवाट पकडली.
पायऱ्या कातळ कोरीवत मध्ये मध्ये सपोर्टसाठी शिगा अशा रोवल्या आहेत पायऱ्यांमध्ये. खाली संपूर्ण जंगल, धुक्यामुळे काहीच दिसत नाही आता. धूर आणि धुक्याचं मिश्रण, धुरकं.
डाव्या बाजूला खाली गच्च रानात एक आश्रम आहे. या वाटेनं पुढे गेल्यावर बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी कातळ कोरीव देखण्या पायऱ्या दिसतात. तिथेच वर काही खोदीव टाकी आहे.
हां, कोरडी आहेत पण आहेत. इथे एक आहे आणि याच्यात पाणी आहे. खेकडे पण आहेत, पण पिऊ शकत नाही पाणी. हे तर काहीतरी अफलातून दिसतंय. अरे बापरे, रांजण खोदलाय संपूर्ण.
ती पाहून तसाच रोशन बरोबर मग पुढे असलेली पाण्याची टाकी बघायला निघालो.
पुढच्या बाजूला काही पाण्याची टाकी आहेत, तीच बघायला जातोय. अरे वा, एक नंबर. बघ ना, भारी आहेत रे. वा मस्त. आणि पुढे पण आहे पाण्याचं टाकं.
इंग्रज Maratha युद्धात मराठ्यांच्या पाडावानंतर इंग्रजी सैन्याची तुकडी तोफांचा आणि सुरुंगाचा भडीमार करत किल्ले उद्ध्वस्त करत महाराष्ट्रभर फिरत होती. मराठ्यांच्या किल्ल्यांची अक्षरशः धुळधाण झाली. त्यातून इथल्या पायऱ्याही सुटल्या नाहीत. मग हा संपूर्ण कडा सुरुंग लावून फोडण्यात आला आणि गडावरचे रहाळ मोडण्यात आले.
आणि तो पॅच खालून बघताना कसा दिसतोय ते बघा. धनतरी इंग्रजांनी संपूर्ण कातळ फोडलाय आणि फोडलेल्या कातळाचे अवशेष असे पडलेत निश्चित. आणि त्या वर्ल्ड फेमस पॉईंटपर्यंत आपण आलोय, तो बघा.
तुमचा की बबड्या होय, करायचा करायचा.
आणि बरोबर अशा पॉईंटवरती फोडलेत ना सगळे किल्ले की तुम्ही काहीच नाही करू शकत, नंतर जाऊच नाही शकत कुठूनच.
जाऊ नाही, पटकन जाऊ नाही.
आपण पण गर्दीत सामील होऊया, पायऱ्या सुरू करूया चढायला. विजिबिलिटी पूर्ण गेली आहे, काहीच दिसत नाही.
50-60 रेखीव पायऱ्या चढून वर आलो की तो प्रसिद्ध तुटलेला पायरी मार्ग लागतो. इथे 10-12 फुटांचे दोन आडवे पाईप टाकलेले. खालच्या गावातले काही तरुण इथं सुरक्षितपणे दोराच्या साहाय्यानं वरपर्यंत घेऊन जातात. आम्हाला मात्र हा पॅच स्वतःच पार करायचा होता. मग आम्ही निवांत त्यांचा आवरायची वाट पाहत बसलो.
त्या बॅगी तुमच्यात ना? हो.
याला भयानक का म्हणतात ते इथे आल्यावर कळतं,
खाली काहीच नाही ना एकदम.
व्हिडिओमध्ये कळत नाही. इथं आल्यानंतर, इथं उभं राहिल्यानंतर कळतं की का भयानक बोलतात ते. ते बघा,
अरे बांधू घ्या ना.
आणि खाली डायरेक्ट सरळ सरळ फॉल आहे. ठीक आहे, बघूया तर.
वर कसं पाणी वरनं खाली येताना ओढायला लागलं.
खालचे पाईप सतत हलत असतात आणि उजव्या बाजूला कातळाचा आधार घेत एक एक पाऊल पुढे टाकायचं. थरारक अनुभव. खाली बघितलं की डोळे गरगरतात. मग जाणीवपूर्वक नजर आपल्या पावलावर आणि पुढच्या पाईपवर स्थिर ठेवायची. महाकठीण गोष्ट.
एक हात पूर्ण याच्यावरून वरती ठेवायचा.
मग पलीकडे पोहोचून रोप फिक्स केली आणि साऱ्यांनी तो टप्पा पार केला.
कसं वाटलं?
मस्त आहे.
कसं आहे?
मध्ये फाटते ते जस्टिफाईड आहे या जागेसाठी.
हां, <laughs> ठीक आहे, ठीक आहे. गुड गुड. सावकाश सावकाश.
रोप फिक्स झाली आणि सगळे येत आहेत. इंग्रजांनी किल्ले फोडलेत, त्याच्या वाटा फोडल्यात, अशा जागी फोडल्यात की पुन्हा काही ॲक्सेसच राहू नये. ही पण वाट अशा जागी बरोबर फोडली आहे की किल्ल्यावर जाता येऊ नये. हां, आता धरा ते आणि मग अडकव.
हम्म.
तो खेचतो बरोबर. हां, आता बरोबर आहे.
हा, आता बरोबर आहे.
मग रोप लावून रोशन आणि आशिष देवकुळींच्या साथीनं आम्ही सगळ्यांनी तो अवघड टप्पा ओलांडला.
अरे तू मध्येच आहे, चल ये पटकन. इथे तो पॅच सुरू केल्यानंतर लगेच इथे देवडी वजा गुहा येते आणि पुन्हा त्या खिंडीतून पायऱ्या अशा वर घेऊन जातात. पायऱ्या सुद्धा अफलातून. जेवढं राहिले तेवढंही उत्तम आहे आपल्यासाठी, मस्तच आहे.
पायऱ्या चांगल्या आहे का? थोडं अवघड आहे.
अवघडच आहेत ना मग, म्हणूनच मस्त आहेत. अवघड नसतं तर काय मजा होती. आणि समोर हे
इथून थोड्या पायऱ्या चढून पुढे एक वळसा घेऊन गेल्यावर आम्ही दोन सुळक्यांमधील खिंडीत आलो.
अल्टिमेट.
पण पुढचा कडा आम्हाला म्हणत होता, थरार अभी बाकी है मेरे दोस्त. तसंच मग मोरल्या अंगाला असलेल्या कातळ भिंतीशी दोन हात करायचे होते.
या या, काय नाही.
इथली चढाई सुद्धा थरारकच म्हणण्याजोगी. दोन्ही बाजूला खोल दरी, निमुळत्या भिंतीच्या सोंडेवरून खोदीव पायऱ्यांच्या आधारानं सावकाश दोन्ही हात खोबड्यांमध्ये कच्च बोटं रुतवून कातळ छातीशी कवटाळून अलगद वर चढायचं. या बेलाग कातळ भिंतीवर आपल्या पूर्वजांनी जर पायऱ्या खोदल्या नसत्या तर इथून वर फक्त वाराच चढू शकतो आणि खळाळतं पावसाचं पाणीच उतरू शकतं. पण मराठे चढलेही, राहिलेही आणि उतरलेही.
वरच्या कातळ भिंतीवरती चढतोय आणि या पायऱ्या आहेत. अचाट अचाट म्हणता येईल असंच आहे हे सगळं. हा चल, आणखीन एक डिफिकल्ट थोडा पॅच, पण साखळी आहे असिस्टंटसाठी, पण तरी तो डिफिकल्ट आहे कारण की
अजून एक पाय वर टाकला
पुढं पाय कुठं टाक.
इथं मात्र मती गुंग होते. एक साखळदंड आधारासाठी कायमस्वरूपी बांधलेला आहे. पायाच्या आधारासाठी लोखंडी पाईप फिक्स केलाय. तरीही चढण अवघडच. डाव्या बाजूला दरीच्या बाजूला आपण अगदी मोकळे असतो. हात पाय कुठं ठेवायचं याचा विचार आधी करताच येत नाही.
मग
चिंचोळ्या धारेवरून जीव मुठीत धरून वर निसटायचं आणि वर पोहोचून सुटकेचा निश्वास सोडायचा.
थोडा नाही, हा जास्त अवघड आहे त्याच्यापेक्षा, म्हणजे तिथला मधला पॉईंट फक्त नाही.
अरे ही तर नाहीच आहे, सगळं साखळीवर आहे हा इथे.
हे खरंच डिफिकल्ट आहे, खरंच डिफिकल्ट आहे.
हे डिफिकल्ट आहे.
हे बघ,
तो पाय साखळीतनं बाहेर काढ. हा
हा साखळीच पकड पहिला,
दगडाला मला
साखळीत पकड, तर समोरचा बार पकडू नको.
दगड नको पकडू, साखळी. नाही नाही, आता बरोबर आहे, बरोबर आहे, आता चल चल ये.
मला जिथे सापडते गेले तिथे धर.
तो दिसायला रिस्की वाटतो, तो सोपा आहे इनफॅक्ट. हा अवघड
हां ते त्याच्यामुळे सोपं आहे तो.
बॅग टाकायला लागली तिकडं दुसरं काय.
एक्झॅक्टली
ती वाटतंय. तू स्टिक आत का नाही टाकत रे रोशन? ए त्याला नको धरू.
तिथे वर खाते किंवा खुंटाला पकड.
त्या वर्षात ह्याला धर. हा
आणि परत खाली कसं उतरायचं हा विचार देवाच्या भरवशावर ठेवून पुढे निघायचं.
ॲक्च्युली इथला पॅच पण डिफिकल्ट आहे, पण सगळेजण तो डिफिकल्ट पॅच सगळीकडे टाकतात. हा याच्याबद्दल कोणी बोलत नाही जास्त, पण हा पण रिस्कीच आहे. कातळ्यातल्या आखीव रेखीव पायरी आपल्याला वर घेऊन येतात आणि वर आपण मलंगगडाचा टॉप पोचलो.
आणि मलंगगडाचा
वा, भिंत बघा एवढीच आहे, अफलातून खालीच. हे बघा एवढं पायवाट आहे, एवढीच भिंत आहे. इकडे दरी, इकडे दरी. जपून ये रे.
एकदाचे वर पोहोचलो. एका निमुळत्या धारेवरून बाले किल्ल्याकडे निघालो. दोन्ही बाजूंना खोल दरी, मध्ये फक्त एक पायवाट. लगेचच आम्ही गड माथ्यावर पोहोचलो. समोर छप्पर उडालेलं पण भिंती शाबूत असलेला एक मोठा वाडा दिसला.
नल राजाचा वाडा. पण पुन्हा निसर्गानं एक आखरीत दाखवलंच.
हे घोरपड, घोरपड बघ केवढी मोठी
वाड्यापाशी एक भली थोरली, पूर्ण वाढ झालेली, हात दीड हात लांबीची घोरपड वायू वेगानं पुढं धावली आणि तिला बघण्यासाठी मागून मी.
गेली. लय मोठी घोरपड होती, पकडायची नव्हती म्हणायला, मला व्हिडिओ काढायचा होता.
एवढी मोठी होती घोरपड.
अरे भारी होती, अरे एवढी मोठी घोरपड होती.
निसर्ग कधी निराश करतच नाही, काही ना काही आपल्या पदरात घालतोच.
हा अख्खा वाडा इथून दिसतोय, मस्तच आहे.
तसंच पुढं निघालो. कातळात खोदलेल्या पाण्याच्या टाक्यांचा समूह लागला.
नोव्हेंबर आहे, पाणी अजूनही चांगलंच आहे, पिऊ शकत नाही, आंघोळ करू शकतो. ते खळगा आहे कसला नाही सांगता येणार. हा भगवा,
काय झालं माहित आहे का, आम्ही मागच्या सोमवारपासून निघलोय.
10 किल्ले झालेत,
हा असा विषय झाला. ही मंडळी कोल्हापूरहून आली.
10 किल्ले झालेत.
10 किल्ले झाले. किती दिवसापासून फिरताय?
मागच्या सोमवारपासून.
हा, मागच्या सोमवारपासून फिरताय.
इथे पण पाण्याची टाकी आहेत, सिरीज ऑफ पाण्याची टाकी आहेत इथे. जेव्हा गड जागता असेल त्यावेळी खरंच म्हणजे खूप चांगली वस्ती असावी, कारण की एवढी पाण्याची टाकी आहेत आणि कदाचित त्याचमुळे इंग्रजांनी ह्याचा पण ॲक्सेस बंद केला आहे.
मग तसंच पुढं बालेकिल्ल्याच्या दुसऱ्या टोकाला देवणीच्या सुळक्याकडे निघालो. छाती एवढ्या गवतातून मार्ग काढत वर सपाटीवर आलो.
किल्ल्याचा टॉप आणि नजाराच.
तर समोर देवणीचा सुळका. इथून कोकणपट्टीचा विस्तृत आणि महत्वाचा प्रदेश सहज दृष्टिक्षेपात येतो. इथूनच गोरखगड, चंदेरी, पेब, इर्शाळ, प्रबळगड हे किल्ले, ताहुली, म्हैसमाळ, माथेरान हे डोंगर, गणपती व कार्तिक हे सुळके आणि लांबवर पनवेल बेलापूर पर्यंतचा विस्तृत प्रदेश दिसतो. मग तृप्त आणि भरलेल्या मनानं मलंगगडाचा निरोप घेतला. आता उतरताना आम्ही बकाल पायरी मार्ग सोडून नेढ्याच्या बाजूनं पुढच्या धारेनं खाली उतरलो.
उतरलो पण आहे, थरथरी भरली होती पण फायनली उतरलो. तर असंच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये सह्याद्रीमध्येच आपल्या दोन पायावर किंवा मोटरसायकलच्या दोन चाकांवर. तोपर्यंत बाय. आणि आवडला तरच लाईक करा, सबस्क्राईब करा.